अहो बापा काही बोलून राहिले काय? चगळले काय? हा कोणा बैकून दिलं तुम्हाला? कोणा बैकून दिलं माबद्दल तुम्हाला? तुम्ही बापा माझ्यासोबत असे बोला नाही बा, मावर आरोप बी घ्या ना तुम्ही. पण आता तुम्ही तिकडे गेले ना गेले आणि वापिस आले तर मावर आरोपच लावले बापा तुम्ही ना.
का या डोळ्यानं पाहिलं ना तू न काय थेरम आणले तर का व प्लॅनिंग करतो काय व? बुड्याले असं फसवायचं तसं फसवायचं, डंगऱ्यान जर सही नाही दिली वावर इकायचं नाही म्हटलं तर रात्री यायचं, बुड्याच्या मुंडक्यावर उस्ती ठेवायची, अंगठा घ्यायचा. हा सारं प्लॅनिंग ऐकलं ना मी तुय, तू काय सांगून राहिली हो?
तुम्ही काय बोलून राहिले? कोणती प्लॅनिंग आणि कोणतं काय? चगळले का हो तुम्ही? हा चगळले का की तुमच्या चष्म्याचा नंबर वाढला काही दिसून राहिले तुम्हाला म्हणून तर असे बतलाले आणि बोलून राहिले काही. काल रात्रीपासून बाबा कशी कशाच करून राहिले तुम्ही? तुम्हाला न्याय लागते बा कुठेतरी, काहीतरी जमलंच तुम्हाला.
मले काल झोंबीन तुले झुमलं तुले. हा मा जीवाचा विचार नाही करत, मला मारायचा प्लॅनिंग करतो तू वावरासाठी, सळेल वावरासाठी. हा कोण आज तू माई प्रेमिका आज की दुश्मन आज तू माई? हा गोड गोड बोलत त्या जागीच बोट घालत. शिवल्याले त्या बबण्याला काय सांगितलं तू ना? काय सांगितलं? बुड्यान जर वावर इकायचं नाही म्हटलं तर याला खलास करायचा आणि याचा अंगठा घेऊन घ्यायचा. घेतला असेल त्याने परवा दिवशी माझ्या अंगठा.
अ बापा काही नका बोलू ना, काही नका बोलू ना. तुम्हाला काय मारू मी? आणि एवढं मोठं वावर तुमच्या नावावर, मी काय करू त्या वावराचा? हा तुम्हाला मारून मी काय करू आणि मला काय भेटेल? काही बोलून राहिले बापा निरा बतलावले आणि काही काही आरोप घेऊन राहिले मावर. मी बोलून नाही राहिली काही म्हणून नाही राहिली तर कोण बैकून दिलं काय माहित बाबा.
ले तुले मा प्रेमाची शपथ, खरं बोल खरं बोल काय यायचं. मी अटीसात लागलं तर तुला इष्टीत लागत असेल तर अटीच जीव देतो सोडून. फाशी घेऊ काय सांग, फाशी घेऊ काय? पण तू एवढी खोटी नको बोलू ना. मा लेकरू त्या पोटात आहे ना, लाज वाटू दे ना तुले जराशी. बापान मी त्या लेकराचा तरी खोटीच बोलतो माशी. हं मला मारायचा प्लॅनिंग करतो. तुझे सारे व्हिडिओ पब्लिश झाले ना शिवल्या बबन्या, काय होतं प्लॅनिंग तुमचं तर हं? सारं आहे ना व्हिडिओ मध्ये.
मी काय बोलून राहिले बापा आणि काय नाही तुम्हाला सुध नाही बापा. काय बोलून राहिले तुम्ही तर मला तर जरासं समजून नाही राहिलं.
बोल खरी बोल कमले, तू खरी बोल.
आता काय खरी बोलू बापा? हे आले ना तेल टाकायला, आता हे ना तेल टाकलं ना, हे दिलं बुड्याला बायकून. खरीच बोलून राहिली ना बापा, मला काय माहित आहे? हा मला काय माहित आहे तुम्ही एवढं बोलून राहिले तर?
काय बुडे काय त्या बुड्या टिंगला घेणं लावल्या तुम्ही? हा हळूहळू मारून राहिली त्याले त्या बुड्याले. काय तर एकदा सांगून दे की बा हा असं असं आहे ले, ढमू काय की टमू काय. हा तो बुडा बिचारा परेशान आहे ना.
तुला माहित आहे रे शांत्या, मी बुड्याची टिंगल घेऊन राहिली? बुड्याची टिंगल घेणार दिसून राहिली का मी?
ती जराशी भाषा सांभाळून वापर, शांत्यान गिंत्या करू नको. त्याला साऱ्या गावात शांताराम शांताराम करतात. हा हा तो जरी लहान असेल तरी त्याला इज्जत आहे साऱ्या गावात, मान पान आहे. तू काय बोलून राहिली हो कुकळ्या कुकड भादरत काय ढब आहे की तुला बोलायची? पांडी झाली ना.
मग आपण दोघं बोलून राहिलो, आपल्या दोघांच्या मनात काले कोणाला तोंड घालायला या लागते, काले बोला लागते काही घेणं देणंच नाही बा दुसऱ्याच्या मधात बोलायचं. लोक चालले उठले की सुटले बापा दुसऱ्याच्या मधात बोलायला, घेणं देणं हे काम नाही ना. पण
त्याले मी न बोलावलं, तुले काय करणार काय करणार सांग.
बोलावलं आता तुम्ही ना तर डोक्षार घ्या ना त्याले. मला काले शानपणा शिकून राहिले तुम्ही, मला काले बोलून राहिले काही.
कामच नाही ना मला बोलायचं दुसऱ्याच्या पायी, ते बी दुसरे तोंड घालायला येतात आणि तेच तुम्ही पाहून मला बोलून राहिले ना. अहो कमलाबाई, आम्ही का आले या बापा दुसऱ्याच्या मधात तोंड घालायले? आम्ही तोंड घालायला नसतो जात ना, चांगलं सांगायला जात असतो आम्ही. तोंड घालणं आमचं काम नाही काही. माहित आहे, माहित आहे आम्हाला, सगळंच माहित आहे, नका सांगू तुम्ही. काय माहित आहे कमलाबाई तुम्हाला? काय माहित आहे? तुम्ही बोलूनच राहिले बाबा, आम्हाला काही माहित, बोलूनच राहिले, आम्ही ऐकूनच राहिलो, काही बोललो नाही ना बाबा आम्ही, बुरं वाईट काही बोललो नाही ना तुम्हाला. जे काही माहित आहे ते माहित आहे आम्हाला सगळं, काही विचारू नका, काही सांगू नका आम्हाला काही तुम्ही. तुमचं तुमच्या जवळच ठेवा आता. त्याला भडकून देऊन राहिले, भडकून देऊन राहिले, कोण आहे भडकून देणार? तुम्हीच आहे ना गावातले लोक सगळे, तुम्हीच आहे ना, तुमच्याशिवाय कोण आहे? आणि ते बुडं तसंच ऐकते आणि मला बोलते इकडे मार भुरगावते घरी येऊन.
आले बाई कोणत्या त्या बुड्याले, आम्ही एवढे रिकामे आहो काय? मग आपण आपले जरा सगळं गोपणा कमी करा. काय फसवा त्या बुड्याले? हा दोन चार जण बरोबर प्लॅनिंग करायची, मारायची न्याची न त्याची, आणि आता शांतपणा करायचा.
तर चाल, या दलिंदरशी बोलून काही फायदा नाही काही. हा हे कसा उलटा घड्यावर पाणी घालला नाही, हे हे काही कबलणार आहे का? लय जबर आहे. हा, तुला माहीतच नाही ही कशी आहे तर, मला माहित आहे, मी ना अनुभव केला हिचा. हा चाल तू चाल, हिचा जो काही मेन सूत्रधार आहे ना तो पकडा लागेल, त्याला हाणलं की मग बरोबर हे गोष्ट इकडे लाईन वर येते.
चला चला बुडे बा, तिकडेच खावा निवाळा करा लागेल आपल्याला. हा, मग समजेन या बुडीले काय आहे तर, काय चीज आहे तर.
हा काय खाडा निवाळा करणार आहे तुम्हाला तर तिकडे करा, काशी करा तुम्ही तिकडे, इकडे नका हे करू मला, इकडे नका बोलू, जा तिकडे. काय तर पाहूनच राहिली त्याचं माझं, ऐकूनच राहिली, निरा डोक्षारच बसून राहिले. म्हटलं नाही बोललं नाही काही की निरा डोक्षावर बसतात नाही, हाकतात आपल्या डोक्षात यायले असं नाही करायला लागत, चांगले धुन धुन वाहू घालायला लागते यायची.
चला चला, त्या गळ्याचा पहिले हिचा जो काही मोरक्या आहे ना त्याचा पहिले बजेट, मग हिचा बजेट. हा आता अडीचा बोलून कोडलं बोलून काही फायदा नाही, त्याला अडीचा आणायला येईन कान धरून. हा
अरे बुडवा दिसलं की तुम्हाला कशी रंग बदलते बुडी? रंग बदलू गिरगिट आहे तुमची बुडी. ताच ताच बाजू बाजू पलटवते बुडी. हा येते का झाश्या? पा बरं पा बरं कशी बोलते.
ते माझा मला सारं समजलं गड्या शांताराम, तू चाल पहिले पहिले कसं हिचा मोरक्या झोडून मग हिच्यावर बजेट करू आता. हा सध्या नाही, सध्या हिले जर हाणलं की नाही तर घोर होईन ना.
हो चला चला बुडे बा, चला पटकन चला. अरे बुडे बा तुम्हाला सांगतो मी, या बुडीचं महाबाजान काहीच होत नाही ना हो, काहीच होत नाही. हा, महाबा धडसा जाईन किंग किंग करीन आणि वापस येईन, दुसरं काहीच नाही. ते बुडी शब्द ऐकत नाही बुड्याचा.
नाही नाही तसं म्हणूच नको. आता डॅनीची कशी तैपातली मस्तकात जायला पाय तू त्या बुडील कसा बोलते तो तर. हा, बुडीले हा, पडू की सोडू करते तो.
काहीच नाही होत ना हो या बुड्यान डॉक्टर गेला ना हो ते बुडी. हा ते बुडी शब्द ऐकत नाही या बुड्याचा, लय वर चढायचे बुडी, काय सांगा तुम्हाला. तिच्यामुळे तुम्हाला महाबान काढून दिला घरा बाई. बैल व्हायला महाबा बैल तिचा त्या डंगरीचा.
सारखा पुरा खुट्याला बांधलेला आहे बुडा. हा बुडी सांगीन तसंच करते. आता लय व्हिडिओ पाहिला बुड्यानं असं न तसं म्हणते न ढमुक होते न टमुक होते, पण बुड्यात काहीच फरक पडत नाही. सांग- सांगतो मी तुम्हाला, ती मात्रही नाही.
अरे झाबरू थांब जरासा, का आता कसं भाकीत करू नको. बुडा बैल आहे की काय आहे की तिच्या पदराला बांधलेल्या डोंगरीच्या कमलीच्या, आपण पाऊस ना पाऊस ना. एवढी बोगस बाय बा मी ना पाहिली नाही रे भाऊ जगाच्या पाठीवर. या डॅनीले मोठी पटली बापा, ते वागून राहिला तो तिले. काय बापा कशी काय वागवत अशीन काय माहित बापा. हा लका रोजचं किंगरी, हा ते म्हणीन तसंच. अरे काय हा ताल.
अरे बुडे बा ते काय असं आहे का लग्न करेल? बुड्यानं प्रेमात लग्न करेल आहे. हा Lafad होतं त्या दोघांचं, त्यातून लग्न व्हायला आणि त्याचं. मग आता बुडील कसा सोडीन बुडा? माझा बुडीच गोळ आहे बुड्याले. I love you I love you आणि ते
हो झाबरू ते तर आहेच बा, आता Love मॅरेज आहेच त्याचं. आता कसं लेकरू होऊन राहिलो, सातवा महिना बी आहे. हा दोन तीन महिने गेले की झालं आलो वाय वाय बाई टिव टिव करत. गरज नव्हती ना हो अशी रिकामी कामं करायची, पण आता कसं आपण बोलू शकत नाही. आता बोललो कधी ना तर बस पाणी न्याले डंगऱ्याले.
बोलता तुम्ही होते ना त्याच्यामध्ये, तुम्ही नाही त्या बुड्याला करायला लावलं ना. नाही नाही कोरगोळ्या कोरगोळ्या, हा असं होते तसं होते. हा तुम्ही झाडा चढवला आणि तो बुडा आम्हाला शिकून राहिले गाठी आता.
पायरे पायरे डॅनी शांत आले रे ते.
म्हणू की नाही हो तुम्हाला मेळ नाही येत, मेळ नाही येत म्हणजे नाही येत. या बुड्याला चालतच नाही बुडीच्या पुढं पाहिले की तोंड हालत अटीचा. अरे मला माहित आहे ना, हिंबटलं तोंड करून येणार बुड्याले. ते का हात हलवत बुडीले काढून देतो ना असं करतो न मग ते कशी राहीन ना घरात, आणि आले हिंबटलं तोंड करून. हा आता इकडे कुकडे चालले गावडावर याले? हा कुकडे चालले? जमलं नाही वाटतं घरी मेळ नाही आला.
अरे झाबरे तू मा डोकसं खाऊ नको हा, पहिले गरम व्हायला. हा त्या बुडीने एक तर मस्त खराब करेला माय. पहिले मला त्या शिवल्याला पाहिजे ना, आता तो कसा माझा जीव घेत होता आणि मा वावराची कशी सोयी घेते पाय तुम्ही.
त्यानं तुमचं वार नावार केलं तरी काय सही घ्यायचीच राहिली. रात्री तुमचा अंगठा टेकवला आणि त्यानं तुम्ही झोपीतच होते. बुडीनं बनवलं तुम्हाला, सपन पडलं बुड्या तुले, सपन पडलं आणि तुम्ही बनले. हा लहान लेकरासारखे. हा, बुद्धी जराशी वापरत नाही, भ्रष्ट झाली तुमची बुद्धी. जसे बुडे होऊन राहिले तसे तुमची.
अरे बाबू झाबरू एवढं बोलू नको ना बापा त्या बुड्याले, एवढं शर्मिंदा करतो काय? सगळ्याचे देखत काही ते बोलून राहिला बापा, झालं ते झालं, आता एवढा काय विचार करून राहिला, झाली गलती त्या बुड्याच्या ना.
Shantabai बोलून आहे तर काय तर सांग बा मले. हा हा मी नातू आहे या बुड्याचा, मी नातू असल्यावर मग बुढी सोबत लग्न करायची काही गरज होती काय? त्या बुढीचं लग्न लग्न केलं तर केलं, पोटी यांना सांगा तिला लेकरू शोभते काय? हो ना. हा ते गड्या तो बुडा बिनलाजा व्हायला आता काय बोलतो सांगतो आता. हा आता हे कसं पुढे गेलाय ते पाय ना, त्या शांतारामनं सही घेलाय बुड्याची अंगठा घेलाय राती म्हणता ते पाय नाही पहिले आपल्याला. आता त्याचा खाळा निवाडा करणार पहिले. त्या बुड्याले पुरं चिवत्या लावल्या त्या बुडीनं बनवून त्या त्या शिवल्यानं आणि बबन्यानं.
अरे झबरू एवढी गरमागरमी करू नको, जाऊ दे आता. तू शर्मिंदा व्हायला पाहिजे, त्याचं तोंड पाहिजे ते आबाज कसं व्हायला तर हिंबट व्हायला आणि सारं.
तोंड हिंबट होईन नाही तर काय तर मग काय चांगलं राहील. हा चुका केल्या की तसंच होते. हा? सख्या नाताले काढून दिलं आणि ते डोंगरी घरात घातली. I love you लय लय लफडं होतं ना, प्रेम प्रेम उतू आलत थोडीसा. हा लेकरू लेकरू आता सातवा महिना करायला बावर. हा इकरी काढल तर पण ते कसं आहे आता जमलं नाही तर त्याने जबरदस्ती केला की. पण या बुड्याले लाज नाही ना, काय करू आता.
मारतं का मुले? मार बाबा, दोन चार होबळल्यात मारतो मग. मारतो आता, मार मार ना मले, मार ना बाबा, मारतो.
ठीक आले मारू तुम्हाला, पहिले लाज वाटायला पाहिजे होती तुम्हाला.
अरे गड्या तुला शंभर खेप सांगितलं म्या, चुकलो मायो, चुकलो ना बाबा, काय करू आता, काय करू सांग ना.
त्यासाठी बोलून फायदा नाही. चला त्या शिवल्याले पाहू तिकडे आणि तो बबन्या. चला लवकर, त्याले पाय नाही पहिले. हो चला चला, त्या शिवल्या घरी जायला लागी नाही तर काय तर आपल्याला त्याला पाहा लागेल ना आता.
हा बोल बुडे, काय म्हणता आता, काय आहे नवीन भानगड? हा काय आहे नवीन भानगड?
आहे नवीन भानगड? त्या बुड्यानं बापा कोणती रेकॉर्डिंग पाहिली ना, मा उरावर कुदून राहिलं ना ते बुडा बापा. तुम्ही दोघं काय भादरले त्याच्यात ते सगळं आहे ना आता. मा मस्त किती रेकॉर्डिंग मारून राहिला बापा तो बुडं. आता मी काय करू, मला ते विचार आला बापा, कसं वावर हे करू रे बाबा मी, मला काही सुचून नाही राहिलं. मला काही अकला गिकला होत्या की नाही बापा, कुठे काय बोला लागते तर कुठे बोलले रे बापा तुम्ही? हा आणि ती रेकॉर्डिंग कशी काय कोणा केली ती रेकॉर्डिंग, आणि कसं काय आलं ते त्या बुड्याजवळ, कसं काय बुड्यानं ऐकलं, मला हेच नाही सुचून राहिलं ना, समजूनच नाही राहिलं.
काय बुडे रेकॉर्डिंग? अरे हा आमची काची काही रेकॉर्डिंग फेकाडी तो बुडा पिल्लू सोडून राहिला, नाटकं करून आला तो बुडा. हा त्या बुड्याला असं वाटते बुडीचं काहीतरी म्हटलं की बुडी सांगेन आपल्याला, अशी शाळा आहे त्या बुड्याची. बुडे तू काही टेन्शन घेऊ नको, काही कोणती रेकॉर्डिंग नाही.
अरे बापा शिवल्या तू झोपीतच आहेस रे बापा, अजून रेकॉर्डिंग खरंच आहे ना रे बापा, खरंच रेकॉर्डिंग आहे ना. तुम्ही कुकडे भादरले रे बापा, हे जरासं काही सुत नाही तुम्हाला, कुठे बोला लागते आणि कुठे नाही. पाय ना आता मी पडली की नाही हाती, ते बुडाला तुम्हाला नाही माझ पिशार काढून राहिलं ना, माझ नांदी लागू राहिलं.
खरंच का हो बुडे रेकॉर्डिंग आहे काय? हा हा, आमचं नाव सांगू नको बरं. हो हो, आम आम्हाला तर काही घेणं देणं नाही त्याच्यात. हो हा निपट तिकडे तिकडे निपट बुडे.
बापा मी काय निपटू, तुमची दोघांचीच रेकॉर्डिंग आहे त्याच्यात, तुम्ही दोघंच भादरेल आहे ना. मोठे मला म्हणून राहिले माय नाव नको सांगू, माय नाव नको सांगू, तुमचं नाव गेलं त्या बुड्याजवळ अगोदरच बापा. काय करू आता, मला काही सुचून नाही राहिलं, काही सुचून नाही राहिलं. ते डंगर की नाही तुम्हाला शोधायचाच फिराक मध्ये आपण आता, तुम्हाला पाहून राहिले ते बुडं बापा, एवढं बाकी निश्चित आहे.
हा बुडे, हा का आम्हाला थांबून आला ते बुडं.
ना बापा तुम्हाला पाहिलेच हिंडून राहिले ना बापा बुडं, तुम्ही पैता पाय काढा आटून लवकर आटून पाहून जा लवकर, नाही तर बस तुमचा पिशारच आहे आता. ते बुडं काही खरं नाही बरं, ते बुडं नांदीच लागेल तुमच्या आता.
हा ना हा ना बुढी, हा तू ना तरी काय ना काय सांभाळायला पाहिजे हो तिकडे. हा तिकडे सांभाळायला पाहिजे होतं बा, ते इकडे पट्टी पडू दे त्या बुड्याला कायची माहिती तिकडे.
तुम्ही जा हा बापा, पाहून जा लवकर. अजून बुडं गिडं आलं ना तर मलेच बोलीन बापा, मा पिशार काढीन. कसं तुम्ही त्याच्या अगोदर तिकडे फरार होऊन जा, मी पाहतो मग इकडे काय आहे तर.
बुडे हो हो ठेव ठेव फोन ठेव लवकर बापा.
हो ठेवतो मी फोन, तुम्ही पहा बापा काय आहे तर ते, तुमचा जीव वाचवा बापा, एवढं सांगतो मी आता. आता पुढचं काय आपल्याला माहित नाही बापा.
झालं रे हो, काय झालं रे शिवल्या, काय म्हणते ते बुडी?
अरे गड्या आपलं भांड फुटलं रे बापा, आपली रेकॉर्डिंग आहे डायरेक्ट रेकॉर्डिंग त्या बुड्याचं आहे. हा कुठून काढली काय कशी काय गेली काय माहित बा, आपलं आपण बोलेला हे सर्व रेकॉर्ड आहे बुड्याचं.
हा, आपली रेकॉर्डिंग आपण तर कुठे काय बोललोच नाही, पण कोणा केला असेल रे भारी कामा धंदा आता. हा, हे तर फालतू घरावर गोटे आले रे गड्या आता. हा आता काय खरं नाही गड्या शिवल्या, तुला तरी म्हणून मी पहिलेच मी फोन चाल का आतून गात थांबूच नको बसायचं, आपल्या मागे शिनी लागेलच आहे, पण तू नाही म्हणत. आता बायबर कसं आहे तर?
कसं करतो रे बापा, कसं करता आता? हं माय झालं का डोकंच चालणं बंद झालं. ते बुडा आपल्याच घरी येऊन राहिलं, माझ्याच घरी येऊन राहिलं ते कुदत.
हो बापा तूच तर म्हणस काही झालं तर मा बायकोले पुढे घालतो, माझी बायको फायटिंग करते. नाही हो त्या बायकोला बोला लवकर, काय पाय.
हो, अय अय व, इकडे व अय.
काय झालं बापा आता? आता कुकडे अटकला?
ए बुडी येऊन राहिली घरी कुदत कुदत, तो डॅनी बुडा हा जरासा घोर व्हायला तर कसं तू बाहेर जाऊन सांभाळ जाईल. हा घरी नाही म्हणा ते, घरी नाही डायरेक्ट सांगून दे असं. हो हो आमचं नाव नाही सांगायचं घरात हो सांगून राहिलं तुले.
हा ना ना रिकामे काम तुम्ही करा आणि आता निपटाले आहेच मग मी, बरोबर आहे ना? मलाच पुढे घालत जा तुम्ही.
जाय बरं लवकर बाहेर, जाय बरं लवकर, जाय लवकर जाय.
हो जातो ना बाबा, बाहेर जातो, तेवढंच काम राहील तर आता.
कमली असं कोण तोंड लटकलं तू या, काय झालं काय झालं? आला नाही का मेळ? हा इकलं नाही का वावर? चाल ना इकलो शिंत हे पैसे चाल फटकन उठून होय. हा बदलो घ्या देण्या भोरशार बसून राहील, हा काय खरा नाही बरं उभं राहा ना.
हो बापा मी मा टेन्शन मध्ये आहे आणि तुमचं काय लावलं तुम्ही ना सुरू? हा झालं नाही काय, झालं नाही काय, मला काही सुचून नाही राहिलं बापा, काय करा ते बुडं नाही मला बोलून राहिलं, काही समय बोलून राहिलं, सगळा प्लॅन चौपट झाला माया. काय सांगून फायदा कोणाले, नुसतं मा टेन्शन मध्ये आहे.
मला सांग ना, मी आव ना ऐकायले. हा तू काय म्हणत दोन चार दिवसात मेळ लागते तुम्ही चालले जा, मी आलो ना आता तुला न्यायले. चाल ना चालले जाऊ ना पटकन अटून, आता तो डॅन्या घरी नाही तर हो फूर फरार. हा चाल.
कुकडे चालता कुकडे चालता, रिकामी हात काय, काहीच नाही हाती आला ना बापा. हो बापा मी माझ्या टेन्शन मध्ये आव ना, तो बुड्यानं बापा वावर नाही इकलं जबरदस्ती ना बापा, मी ना रात्री अंगठा घेतला त्या बुड्याचा आणि वावर इकलं बापा त्या शिवलाल. आता काय करू, पण तो शिवलाल बी बापा आता पैसे नाही देऊन राहिला लवकर. बापा काय सांगू मी, माझ्या भांड फुटलं ना बापा, मी ना हे सगळं केलं की नाही, हे कांड केलं की नाही वावराचं, ते माहित पडलं ना त्या बुड्याले. बंदी रेकॉर्डिंग बापा कोणती ऐकली आणि कोणती नाही त्या बुड्यानं, बंद मार घुरगावून राहिलं ते बुडं. आता मी काय करू? जायला आणि ते डंगर शिवल्याच्या घरी, आता पैसे देते का मला तो शिवल्या, वावराचे पैसे देते का? आता काय करा मी ना, एवढी मेहनत केली मी ना, सगळं पाणी फिरलं बापा त्याच्यावर, काय करू मी, मला विचार येऊन राहिले.
तुमच्यासोबत का मी का अशी ठणठण करत येऊ काय? हं? खाली हात येऊ काय? काही ना काही हाती आल्याशिवाय मी येत नाही. तुम्ही जा आता वापिस. अं, मी माय कांड केल्याशिवाय येतो तर ती तसंही नाही येत. जा तुम्ही आता जा, तसेच जा आता वापिस.
कोण म्हणून राहिलं पैशासाठी? अरे चालणं तशी चालणं माझ्यासोबत मी वागवतो ना तुले. मला पंधराशे रुपये महिना आहे ना तेवढ्या दाखते. हा भागते ना निराधार येते ना माय मले.
काय पंधराशे रुपये? पंधराशे रुपयात माय एका दिवसाचा खर्च नाही निघत आणि कुठे पंधराशे रुपये मिळून राहिले हो तुमचे? तुम्ही जा तुम्ही वापिस. अं, मी हे वावराचं केल्याशिवाय तशी नाही येत वापिस. आणि म्हणू नका तुम्ही आता चाल चाल. अं, मी ते वावराचं निपटल्याशिवाय काही येत नाही. तुम्ही जा लवकर आता, कोणा पाहिलं अजून तर वर होईल.
ले तू पहिल्यापासून अशी हळूहळूच मारतो बा. तू जरासा की मा प्रेमाचा विचार करत नाही, जरासा मा विचार कर ना, मा जीव तुटते ना. तू माझं नाही तर त्या त्या डंगऱ्याजवळ राहून राहिली खाशी खुशीत आणि मी तिकडे कोल्हा मरून राहिलो. मी किती झुरी लागेला काय सांगू तुले. हा किती काय सांगू तुले.
झुरणी लागा की तिकडे काही करा, मला माया हे वावराचं जुगाड लावू द्या तुम्ही फक्त, आणि मग मी पाहतो याचं काय आहे तर. तर लोक मी येत नाही तिकडे, ते हे वावराचं निपटल्याशिवाय माझ्या जीवाला चैनच पडत नाही. मला कसं पैशात खेळायची सवय आहे. आता माझा नाही पैसा, माझ्या जीव करू आला खाव खाव, आता काय करून काय नाही.
ए कमले तुझी गोष्ट कशी आहे मग सतरा नवरे आणि एक नाव रे. हा तू गेले का तिकडे झटके, मी इकडे करतो त्या बुड्याबरोबर. राय बापा त्या बुड्याच्या राय तू, तो गोड आहे तुले चांगला. हा हा त्याच्याजवळ राय तू, वावर खाय त्याचं काही कर, मी तिकडे मरतो झुकणी लागतो तिकडे, काय सांगू. हा तू ना काही मला काय म्हणजे आता बोलून फायदा नाही. मी पंधरा दिवसातून महिन्यातून वाटत येतो, हा, चालव चालव कमले चालव कमले असं करतो, पण काच काही. हा आता येतो, आता गेम करतो, मग गेम करतो, आता पैसे घेतो मग घेतो, पंधरा दिवसांनी येतो, आठ दिवसांनी येतो, मी मारतो चक्रा, तू देत द्या मला चाटा.
तुम्ही जा बरं उठून लवकर, मी फोनवर बोलतो काय बोलायचं आहे तर.
हा, आता फोनवरच बोलायला लागेल ना, व्हिडिओ कॉल करतो. हा हा तरी शांती करतो माई मी. हा तू राह या बुड्या बरोबर. हा जातो मी. काय बा काय पैसे तुटेल आहे बापा, पैशासाठी या बुड्या बरोबर राहून राहिली, मला सोडून दिलं ना. चला काय करता काय करता.
ते डंगराचे मोठं टेन्शन आहे बाई, धाव धाव उठला की अटीच येते नेरा माउरार.
शिवल्या शिवल्या बाहेर रे ओ, ये रे शिवल्या बाहेर. जाईन हो जाईन तू बुड्ढा आला ना हो, जाईन कल्ला करून आला नोटीस सांग ना त्या बुड्याले घर नाही म्हणून.
ये रे ये रे शिवल्या मा आबा तुया नावावर वावर देते ना करून. रात्री काल सही घेतो, दिवसा घेणार दिवसा ढवळ्या त्या घरीच आला न बुडा बंद नावावर घेतल्या करून. हा तुटेल खाणी घ्या, तुला वावर पाहिजे का रे? हा ये तू बाहेर ये लवकर.
झालं बापा, काऊन कल्ला करून राहिले जोर जोरानं?
Shivlal कुठे आहे बाई तुझ्या नवरा कुठे आहे तो? त्याला बोला लवकर बाई, चल लवकर. हा बस झाली तुमचे नाटक, बोला लवकर त्याला घरा बाई.
घरी नाहीत बा ते, काही काम होतं काय?
जमले Shivlal का तुझ्या बायकोला सांगितलं बरोबर हातात हे वापस वापस जातात डोळ्यात. अजून काही संकट टळलं नाही बाबू बाबन्या, थांब तू जरासा. हे काही खरे नाहीत बरं, हे घरात येऊ शकतात, हे घेणं गॅरंटी आहे. भाजी पलटायला टाइम नाही लागणार बरं. तूच तर म्हणस माझी बायको स्ट्रॉंग आहे, माझी बायको भांडणं करते अशी करते, मग आता त्या बायकोला निपटायला लावते काय आता? हो पाय थांब जरा, शांत राहा.
बाई खोटं नको बोलू ना, काय आहे तो बला त्याला घरातच आहे ना तो, आम्हाला माहित आहे ना, कुठेच नाही गेला ना तो. हा, त्या पोरानं आता सांगितलं ना आम्हाला बाहेर की मा बाप घरी जाय म्हणून. हा कुकडे गेला तो शिवल्या? घरी जाय तो, बला लवकर नाटको ना शिकवा माझ्या टिसा.
शांताराम हो, यायले कसं प्रेमान समजत नाही की यायले झपके खाल्ले की मग समजते. शांता मावशी जाय बरं, धर बरं इले बुची धरून उपट बरं, चाल बरं. कसं मी ना माणसाई जा आता, मी ना मारलं तर कसं ते वाईट होईल, बाईले मारलं. तू उपट बरं शांता मावशी, उपट बरं.
जास्त ठाकला का रे? हा, आमच्या दारी येऊन जास्त माजून राहिला काय? झिटी उपटायला लावता का रे? ये ना, ये ना माझ्यासोबत, ये ना तू माझ्यासोबत खेळ ना, काय आहे तर सोबत बाई का आले पाहिजेत रे, तुझ्यासोबत बी भिडतो ना मी. ये ना, ये ये ये, मारतो ना.
शिल्लक आहे गड्या हे शिवलेली बायको बेजा शिल्लक आहे गड्या, तू वायरी गड्या. कसं रे हो, काय हे कसं हे सांग ना तू. करू गड्या हे अशी चंद्रा वय जाईन हे इनच तर वाया गमवला तो सारा शिवल्या. इले कसं पाहिजे आयता डांगऱ्या पाहिजे खायले, मग कसं तू कांड करते अशी रिकामी. पण हे आयतं बसून खाते. आता पाहिजे आली भांडण करायला पुरी बोकांडीला हे. चला मग मित्र, उर्वरित भाग आपण उद्या पाहू. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन चॅनल सबस्क्राईब करा. आता पाहिजे कसं भांडं फुटते.
आबाले फसवलं नाही ना, पहा ना आता कसा हिसका शिकवतो यायले तर. उलटे टांगू टांगू जर नाही मारले हे तर मग म्हणता तुम्ही.